नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि तो हे आहे ब्लॉगिंगच्या बाबतीत. आणि ब्लॉगिंगचा जो फुल कोर्स आहे तो कोर्सच्या बाबतीत मी पूर्णपणे इन्फॉर्मेशन्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे की ब्लॉगिंग म्हणजे काय असतं की आणि ब्लॉगिंगवरून आपण एखादा वर्डप्रेसवरती जर आपण ब्लॉगिंग करायचं असेल तर आपलं एक थेरॉटिकल नॉलेज मी पहिल्यांदा तुम्हाला देतो, त्याच्यानंतर मी प्रॅक्टिकलला जातो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, ब्लॉगिंग करायला आलात तर ब्लॉगिंग म्हणजे एक लिखाणाचं कौशल्य आहे. कोणत्याही गोष्टीवरती जर तुम्हाला लिहायचं असेल तर पहिल्यांदा एक टॉपिक सिलेक्ट करावा लागतो. जसं की तुम्हाला आता तुम्हाला एक फायनान्समध्ये आवड आहे तर तुम्ही फायनान्सवरती करू शकता, शेअर मार्केटमध्ये आवड आहे तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये करू शकता. कोणतीही गोष्ट जे तुम्हाला आवडायचं आहे, ज्याच्यावरती तुम्ही जास्तीत जास्त लिहू शकता, ज्याच्यावरती तुम्हाला जास्तीत जास्त नॉलेज असेल, ह्या सर्व गोष्टीचं तुम्ही यूज करू शकता तुमच्या ब्लॉगिंगच्या करिअरला सुरुवात करण्यासाठी. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ब्लॉगिंग म्हणजे काय समजून घ्या की तुम्हाला तुम्हाला आवड आहे, खूप आवड आहे की लिखाणाचं, तर तुम्ही ब्लॉगिंगच्या करिअरला सुरुवात करू शकता. ब्लॉगिंगच्या करिअरला सुरुवात करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला तुमची एक मेल I D असावी लागते आणि मेल I D असल्यानंतर तुम्ही एक मेल I D बनवल्यानंतर तुम्हाला एक डोमेन आणि हॉस्टिंग परचेस करावं लागतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला करिअरला सुरुवात करता येते. पण त्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो की आपण ब्लॉगिंगला सुरुवात केलं आहे, पण ब्लॉगिंगला सुरुवात केल्यानंतर आपल्याला आपला विषय निवडता येत नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला विषय जर निवडता येत नसेल तर मी असे पंचवीस टॉपिक्स सांगितलेलं आहे. एखाद्या एक व्हिडिओज मी तुम्हाला दिलं होतं, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोटल पंचवीस असे टॉपिक सांगितले की ज्या टॉपिक्सद्वारे तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि ब्लॉगिंगच्या करिअरला सुरुवात करू शकता. पण हे पंचवीस टॉपिकला सिलेक्ट करण्या अगोदर तुम्ही माइंडमध्ये एक अशी गोष्ट आणा की ज्या गोष्टीवरती तुम्हाला करिअर करायचं आहे, ज्या गोष्टीच्या बाबतीत तुम्हाला एक्सपर्टीज आहे, नॉलेज आहे, त्या बाबतीत तुम्ही करू शकता. आता ब्लॉगिंगच्या करिअरला सुरुवात करण्यासाठी एक टॉपिक आहे ज्या टॉपिकवरती तुम्ही भरपूर काही लिहू शकता. तर ते लिखाण करायचं आहे म्हणजे कसं करायचं, तर एक एस सी ओ फ्रेंडली तुम्हाला लिखाण करावं लागतं, एखादा ब्लॉग पोस्ट तुम्हाला लिखाण करावं लागतं प्रॉपर पद्धतीने. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ब्लॉगिंग म्हणजे काय समजून घ्या. ब्लॉगिंगचा एक विषय निवडा, प्रॉपर पद्धतीचा विषय असायला पाहिजे तो, आणि तो विषयावरती तुम्हाला भरपूर काही गोष्टी करता येतं. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे तुम्ही जे काही विषय निवडलेला आहात त्याच्यावरती तुम्हाला भरपूर काही तुम्हाला लिखाण करता यायला पाहिजे, असाच विषय निवडा. तिसरी गोष्ट जी काही मी तुम्हाला सांगतो ते ब्लॉगिंगचं सुरुवात जे तुम्ही करणार आहात, जे सुरुवात तुम्ही करणार आहात त्या सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक मेल I D create करावी लागते आणि तुम्हाला डोमेन आणि हॉस्टिंग परचेस करावं लागतं. हे डोमेनची किंमत एक हजार रुपये दोन वर्षासाठी वगैरे असते आणि त्याच्यानंतर तुम्हाला हॉस्टिंगरला पण दोन तीन तीन साडेतीन हजार रुपये खर्च करावे लागतात. तर हे खर्च केल्यानंतर तीन साडेतीन हजारामध्ये तुम्हाला डोमेन आणि हॉस्टिंग दोन्ही पण सॉरी डो दोन्ही पण मिळतं, ते पण तुम्ही करू शकता. आणि मी हा ब्लॉगिंगचा पूर्ण प्रॅक्टिकल कोर्स तुम्हाला मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी पाहायला भेटतो आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला एक स्टेप बाय स्टेप असलं एकच व्हिडिओ बनवणार आहे आणि तो तुम्हाला मी लवकरच इथं अपलोड करणार आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवा ब्लॉगिंग ज्यावेळेस तुम्ही करताय तर त्यावेळेस तुम्हाला एक ईमेल I D create करून तुम्हाला डोमेन आणि हॉस्टिंग परचेस करावं लागतं. डोमेन आपण गोडॅडीवरून घेतो आणि हॉस्टिंग आपण हॉस्टिंगरच्या साईटवरून घेतो. हे घेतल्यानंतर आपण डोमेन आणि हॉस्टिंग घेतल्यानंतर आपण डोमेन आणि हॉस्टिंग एकमेकांना कनेक्ट करतो. ते कसे कनेक्ट करायचे तुम्ही माझ्या प्लेलिस्टवरती जाऊन तुम्ही व्हिडिओज पाहू शकता किंवा तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला तो व्हिडिओज देईल. तर त्याच्यानंतर जर समजा तुम्हाला डोमेन आणि हॉस्टिंग घ्यायला पैसे नाही आहेत आणि तुम्हाला ब्लॉगिंग शिकायचं आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये तरीसुद्धा पॉसिबल आहे. तुम्हाला मग लोकल हॉस्ट, तुमच्याकडे एक पी सी तरी पाहिजे किंवा लॅपटॉप तरी पाहिजे, त्याच्यावरती तुम्ही तुमच्या ब्लॉगिंगच्या करिअरला सुरुवात करू शकता. हा सर्व गोष्टी झाल्यानंतर म्हणजे ब्लॉगिंगची करिअरला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला आता मेन गोष्ट असते की ज्यावेळेस तुम्ही ब्लॉगिंगच्या इंटरफेसला येता त्यावेळेस तुम्हाला काही पर्टिक्युलर पेजेस बनवावे लागतात. पेजेस म्हणजे अबाउट अस, तुमच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगावी लागते. तुम्हाला एक असं पेज बनावं लागतं की होम पेज, जो कोणता एखादा वेबसाईट तुमचा जर सर्च केला, जसं की डोमेन असेल, समजा तुमच्या एखाद्या नावाने तुम्ही जर डोमेन घेतला तर डोमेन नावाने जर कोणी सर्च केला असेल आणि तर तुमची वेबसाईट ओपन झाली, तर वेबसाईट ओपन झाल्यानंतर पहिल्यांदा तुमचा जो काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुमचे जे काही आहेत होम म्हणा, तर home about us, contact us, ह्याच्यामध्ये पेज जो असतो तुमचा होम पेज तो तुमचा ओपन व्हायला पाहिजे. मग त्यावरती तुम्ही तुमचे ब्लॉग पोस्ट ठेवा, काही ठेवा, हे तुम्हाला कळणार नाही. ज्यावेळेस प्रॅक्टिकली करणार त्यावेळेस तुम्हाला हे सगळ्या गोष्टी कळतील. Home, about us, contact us. Contact us म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्टसचं पेज द्यावं लागतं तुम्हाला. जर समजा कोणी मेल करायचं असेल, तुम्ही तुमच्या वेबसाईटवरती जर चांगली माहिती प्रोव्हाइड केलेलं असेल आणि तुम्हाला कोणाला मेल करायचा असेल, कोणी जर तुम्हाला मेल करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही ते मेल ॲक्सेप्ट करावं लागतं किंवा तुम्हाला काही कुणाचे कमेंट्स येतात ते कमेंट्स अनेबल डिसेबल करावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. यासाठी तुम्हाला काही पेजेस क्रिएट करावं लागतं, जसं की home, about us, contact us. त्यानंतर काही टर्म्स अँड कंडिशनचे पेजेस असतात, जसं की प्रायव्हसी पॉलिसी पेज असतं, टर्म्स अँड कंडिशन पेज असतं, डिस्क्लेमरचं पेज असतं. हे पेजेस क्रिएट करणं खूप गरजेचं असतं, कारण हे पेज क्रिएट केल्यानंतर तुम्हाला ब्लॉगिंगच्या बाबतीत कुठेही काही अडचण येत नाही, तुम्हाला ट्रॅफिक पण येतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक ॲडसेन्स म्हणजे तुम्हाला पैसे कमवण्यासाठी ॲडसेन्सची परमिशन्स पण मिळते. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. पेजेस क्रिएट करावं लागतं. पेजेस क्रिएट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या वेबसाईटचं एक डिझाईन बनवावं लागतं, तुम्हाला पोस्ट लिहावे लागतात. अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला पोस्ट लिहायचे आहेत. पोस्ट कसे लिहायचे आहेत? एस सी ओ फ्रेंडली लिहायचे. एस सी ओ फ्रेंडली म्हणजे काय? सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन्स. आता हे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन्स काय, याच्यामध्ये डिटेल्समध्ये जर तुम्हाला माहिती हवी असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी ऑलरेडी दिलेलं आहे, पण मी तुम्हाला आणखी त्याच्यावरती भरपूर सारे टॉपिक्स घेऊन येणार आहे. आणि सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन्स आपण आपला ब्लॉग पोस्ट लिहिताना कसं कसं करतो त्या बाबतीत पण मी तुम्हाला माहिती देणार आहे. इंटरनल लिंकिंग म्हणजे काय, एक्सटर्नल लिंकिंग म्हणजे काय, एस सी ओ म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या ब्लॉगिंगच्या क कोर्समध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. जर तुम्हाला ब्लॉगिंगचा कोर्स करायचा असेल तर दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये माझा कोर्स आहे, तुम्ही तो कोर्स पण परचेस करू शकता आणि तुम्ही तो कोर्स पण करू शकता. अदरवाईज जर तुम्हाला फ्रीमध्ये शिकायचं असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती माझे व्हिडिओज बघून शिकू शकता.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण एक लेआउट बनवलं, त्यानंतर पोस्ट लिहिलं, पोस्टमध्ये एस सी ओ फ्रेंडली आपण पोस्ट केलं, त्यावरती इंटरनल लिंकिंग टाकले, एक्सटर्नल लिंकिंग टाकले, त्याच्यानंतर टायटल अट्रॅक्टिव्ह दिलं, डिस्क्रिप्शन अट्रॅक्टिव्ह दिलं, त्याच्यानंतर इमेजेस बनवले. इमेजेसमध्ये तुम्हाला ग्राफिकली इमेजेस बनवणं खूप बेटर इमेजेस असेल तर तुम्हाला वेबसाईटवरती मग अनेक लोकं येतात आणि सर्च करतात आणि त्यावेळेस तुमचं हे इमेजेसनी एक तुमच्या ब्लॉग पोस्टला एक अट्रॅक्टिव्ह लुक येतं, एक लक्षात ठेवा. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्ही हे पोस्ट रोज लिहित राहावं लागतं, एक दोन पोस्ट लिहावं लागतं, दोन तीन पोस्ट लिहावं लागतं. हे पोस्ट लिहित राहिल्यानंतर नंतर मग तुम्हाला हे पोस्ट जे लिहिताय तुम्ही रोज रोज पोस्ट लिहिताय, त्याच्यानंतर तुम्हाला एक गुगल सर्च कन्सोल आणि गुगल ॲनालिटिक्स, गुगल ॲनालिटिक्समध्ये तुम्हाला रिपोर्ट्स पाहता येतात की जे लोकं तुमचे हे ब्लॉग्स येऊन वाचत आहेत, कुठल्या देशातून येत आहेत, कुठल्या राज्यातून पाहत आहेत, किती लोकं पाहत आहेत, किती वेळ तुमच्या वेबसाईटवरती थांबले, हे सगळं तुम्हाला गुगल ॲनालिटिक्सवर करतं. आणि गुगल सर्च कन्सोल एक आहे ज्याच्यावरती तुम्हाला तुमच्या वेबसाईटवरती काही जर इश्यू असेल, समजा जर तुम्ही ब्लॉग पोस्ट वगैरे लिहिताय त्यावरती ब्लॉगिंगमध्ये तर तुम्ही काहीतरी चुकीचे इन्फॉर्मेशन देताय किंवा काही अन म्हणजे ज्या गोष्टीला ऑथॉरिटी नाही किंवा ज्या गोष्टीला परमिशन नाही त्या गोष्टी जर तुम्ही टाकत असाल तर तिथे एरर येतं तुमच्या गुगल सर्च कन्सोलवरती. आणि गुगल सर्च कन्सोलला तुम्हाला काय करायचं आहे, प्रॉपर पद्धतीनं हँडल करायचं, तर ते तुम्हाला कनेक्ट करावं लागतं. तुमचा जो काही ब्लॉग साईट आहे तो ब्लॉग साईटला तुम्हाला गुगल सर्च कन्सोलला कंट्रोल करा कनेक्ट करायचं आहे, त्यानंतर गुगल ॲनालिटिक्सला कनेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर गुगल ॲडसेन्स हा एक आहे, ॲड्स नेटवर्क आहे जिथे आपल्याला पैसे कमवायचे आहेत. म्हणून गुगल ॲडसेन्सला परमिशन घेण्या अगोदर Google search console, Google analytics आणि तुमचे पेजेस हे सर्व तुम्हाला करता यायला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला ॲडसेन्सची परमिशन मिळते. आणि ॲडसेन्सची परमिशन मिळाल्यानंतर तुमची ॲक्च्युअली ॲडसेन्सची एकदा जर का परमिशन मिळाली आणि तुम्ही रोज जर ब्लॉग पोस्ट लिहायला लागले तर तुम्हाला इझिली संपूर्णपणे तुम्हाला एक स सक्सेसफुल यशस्वी तुम्ही ब्लॉगर होऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं मेहनत घ्यावी लागते. तर तुम्हाला समजलं असेल की पूर्ण प्रवास असा असतो की स्टार्टिंग कशी करायची, एक मेल I D create करावं लागतं, डोमेन होस्टिंग घ्यावं लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला पेजेस क्रिएट करावं लागतं, त्यानंतर पोस्ट लिहावं लागतं आणि त्याच्यानंतरच तुम्हाला पोस्टमध्ये तुम्हाला internal linking, external linking, S E O करावं लागतं, S E O friendly post लिहावं लागतात, ब्लॉगचं डिझाईन चांगलं करावं लागतं आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला गुगल ॲनालिटिक्सला जोडावं लागतं, गुगल सर्च कन्सोलला जोडावं लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला गुगल ॲडसेन्सला जोडावं लागतं आणि रोज तुम्हाला ते काम करत राहावं लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती पैसे मिळतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लॉगिंगचा संपूर्ण कोर्स मी फक्त थेरॉटिकल नॉलेज यामध्ये दिलेला आहे. पुढच्या वेळेस मी तुम्हाला प्रॅक्टिकली हे एकाच व्हिडिओमध्ये हे सर्व गोष्टी कव्हर करता येत असतील तर मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी ब्लॉगिंगचा कोर्स देण्याचा प्रयत्न करेल. पण जर तुम्हाला पाहायचं असेल की ब्लॉगिंगचा कोर्स जर तुम्ही दोनशे एकोणपन्नास रुपये खर्च करून तुम्ही माझ्या खाली मी लिंक दिलेलं आहे W W dot digital Marathi course म्हणून आणि Digital Marathi course dot in हे तुम्ही वेबसाईटवरती वेबसाईट जे आहे ते तुम्ही गुगलवरती टाका आणि त्याच्यानंतर तुम्ही तिथे गेल्यानंतर तो कोर्स एनरोल करा, तिथं पेमेंट करा दोनशे एकोणपन्नास रुपये आणि त्याच्यानंतर तुम्हाला तो कोर्स फ्री मिळेल. किंवा पुढे आणखी एक गोष्ट असते की ज्यावेळेस तुम्ही एक ब्लॉग डिझाईन करता त्यावेळेस तुम्हाला इलिमिनेटरच्या साईडनी ब्लॉग डिझाईन करावं लागतं. तर हे कसं करायचं हे प्रॅक्टिकल नॉलेज मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये देणारच आहे आणि तो तुम्ही पाहून एकदम ब्लॉग डिझाईन्स प्रॉपर पद्धतीने करू शकता. आणि जो इलिमिनेटर्सच्या बाबतीत जर तुम्हाला डोमेन आणि हॉस्टिंग परचेस करायचं असेल तर तुम्ही डोमेन आणि हॉस्टिंग परचेस करा. मी हॉस्टिंगची लिंक, माझी ॲफिलेट लिंक आहे, ती लिंक मी तुम्हाला खाली दिलेली आहे. जर तुम्हाला तिथून हॉस्टिंगर परचेस करायचं असेल तर तुम्ही हॉस्टिंगर परचेस करा. कमीत कमी एका वर्षासाठी तरी हॉस्टिंगर परचेस करा, पॉप्युलर प्लॅन घ्या. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही हॉस्टिंगर परचेस केलेला असाल त्या ॲफिलेट लिंकवरून, त्या लिंकवरती जाऊन, तर तुम्ही मला मेसेज करा. मी तुम्हाला जो कोर्स आहे, ब्लॉगिंगचा जो कोर्स आहे तो वर्डप्रेस ब्लॉगिंगचा कोर्स मी तुम्हाला फ्रीमध्ये देईन. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.